नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात? मस्त ना? मस्तच राहायला पाहिजे. बघा, आज अशी मस्तपैकी एक रेसिपी घेऊन आलेली आहे तुमच्यासाठी, पुरी कोल्हापुरी मटकी मसाला. खूपच छान आणि झणझणीत अशी भाजी बनवणार आहोत आज आपण. तर हे बघा, सगळ्यात पहिले इथं कढई ठेवून घेतली आणि 2 कांदे असे लंबे लंबे स्लायसेसमध्ये कट करून घेतले आणि थोडंसं तेल टाकून आपल्याला कांद्याचा हलकासा कलर चेंज होईपर्यंत परतून घ्यायचे आहे आपल्याला. ही भाजी ना एवढी टेस्टी होते ना, जसं हॉटेलमधून आपण मटकी मसाला आणतो तसं अगदी, आणि कोल्हापूर साईडला जास्त बनवल्या जाते अशा पद्धतीची. तर हे बघा, इथं थोडंसं मीठ टाकून घेतलं. मीठ टाकल्यामुळं काय होतं, आपले कांदे ना लवकर परतले जाते, कांद्याचा कलर पटकन चेंज होतो. हे बघा अशा पद्धतीचं. तर आता आपण हे कांदे एका साईडला लावून देऊ थोडे, बाकीचे काही मसाले ते परतून घेऊ त्याच्यामध्ये. थोडंसं अर्धा चमचा तेल टाकलं आणि त्यानंतर इथं मी 2 इंच खोबऱ्याचे तुकडे बारीक करून घेतलेले आहे. तर ते खोबरं पण आपल्याला चांगलं परतून घ्यायचं आहे त्याच्यामध्ये, थोडं कलर चेंज होईपर्यंत. हे बघा, आता आपण सगळे एकत्र करू, कारण की खोबरं कांद्यामध्ये परतलं जात नाही. आता इथं एक कांडी लसणाची आणि 2 इंच अद्रकीचा तुकडा घेतलेला आहे, साल काढून घेतलेली आहे अद्रकीची वरची, आणि ते पण आपल्याला एक 2-3 मिनटं परतून घ्यायचं आहे याच्यामध्ये. हे बघा, सगळे मसाले ते सगळे व्यवस्थित परतलं गेलं पाहिजे. आता एक टमाटर कट करून घेतलेला आहे बारीक, ते पण आपल्याला याच्यामध्ये थोडं परतून घ्यायचं आहे. अशा पद्धतीनं सगळं जर परतून घेतलं ना तर भाजी खूपच भारी होते, एकदा नक्की करून बघा. आता इथं थोडी खसखस टाकून घेत आहे मी. तर आपले मसाले सगळे एकदम साहित्य सगळं व्यवस्थित परतलं गेलेलं आहे, टमाटे ते सगळं. तर आपण आता एका डिशमध्ये काढून घेऊया. चला, कारण की आपल्याला हे थोडं ह्यो मसाला आहे ना तर थंड व्हायसाठी ठेवायचा आहे, लगेचच्या लगेच मिक्सरमधून काढायचा नाही, थोडा थंड होऊ द्यायचा 5-10 मिनटं आणि त्यानंतर काढून घ्यायचं आहे. बघा अशा पद्धतीनं. आता आपल्याला ह्याच कढईमध्ये ना मी मटकी एक पाव मटकी घेतलेली आहे, तर ती मटकी 2 ते 3 पाण्याने व्यवस्थित धुवून घेतली आणि ह्याच कढईमध्ये आपल्याला थोडीशी हळद टाकायची आणि पाणी मीठ टाकून थोडी 5 ते 6 मिनटं शिजवून घ्यायची आहे, कारण की अशी शिजवून घेतली ना मटकीला काही जास्त वेळ लागत नाही शिजायला, पण जेव्हा आपण मटकी मसाला बनवणार आहे ना त्यामध्ये जरा जास्त मटकी जरा शिजली नाही व्यवस्थित, तर त्यामुळं अशी 5-10 मिनटं 5-6 मिनटं अगोदर शिजून घेतली ना तर चव पण छान येते आणि तिचं पूर्ण आरक पण उतरवतो त्याच्यामध्ये. त्यामुळं अशा पद्धतीनं तुम्ही शिजवून घ्या 5 ते 6 मिनटं. इथं मिक्सरचा जार घेतलेला आहे. आपलं हे सगळं जे कांद्याचा मसाला घ्या होता ना तो सगळा थंड झालेला आहे एकदम. तर आपल्याला आता मिक्सरच्या जारमध्ये टाकून द्यायचं. इथं कोथिंबीरीच्या काड्या घेतलेल्या आहे मी, तर पाणी टाकून वाटण तयार करून घ्यायचं, असं बारीक स्मूथ अशी पेस्ट. आता इथं 5-6 मिनटं झालेले आहे, आपली मटकी पण शिजलेली आहे. म्हणजे जास्त शिजू द्यायची नाही, तेवढं सांगितलं तेवढं 5 ते 6 मिनटं शिजू द्यायची फक्त. आता एक दुसरी कढई ठेवून घेतली, त्यामध्ये आपल्याला तेल टाकून घ्यायचं आहे. हे बघा, इथं 2 चमचे तेल टाकलेलं आहे मी. तेल थोडं गरम होऊ द्यायचं आणि त्यानंतर अर्धा चमचा जिरे टाकून घ्यायचे. जिरे चांगले फुलले का थोडासा हिंग टाकायचा एक चुटकीभर, आणि त्यानंतर आपण हे वाटण तयार करून घेतले, हे वाटण टाकून द्यायचं आणि वाटण चांगलं परतून घ्यायचं. हे बघा अशा पद्धतीनं. आता तर काही सुके मसाले टाकून घेऊ आपण. त्याच्यामध्ये थोडीशी हळद टाकायची, 1 चमचा काश्मीरी लाल मिर्च पावडर टाकायचं, किचन किंग मसाला, मटन मसाला आणि कांदा लसूण मसाला टाकलेला आहे. तो हे कांदा लसूण मसाला कोल्हापुरी कांदा लसूण मसाला आहे, खूप छान होती यांना भाजी. तर तो नसेल तर तुम्ही जो मिसळ मसाला भेटतो बघा, तर तो मिसळ मसाला जरी वापरला तरी पण खूप छान होते. आता मसाले परतण्यासाठी ना आपल्याला थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आहे आणि गॅसची फ्लेम थोडी कमी करायची आणि 5 ते 6 मिनटं कमी गॅसवर होऊ द्यायचं तेल सुटेपर्यंत. अगोदर मधून अधून एखाद्या वेळेस हलवून घ्यायचं, म्हणजे मसाले खाली चिटकणार नाही. पण 5-6 मिनटं लागते एवढे मसाले परतायला तेल सुटेपर्यंत. पण गॅस कमीच ठेवायचं, फुल करायचं नाही. मसाले व्यवस्थित परतले का आपल्याला ही मटकी याच्यामध्ये टाकून द्यायची आहे. मटकी टाकून दिल्याच्यानंतर चांगलं मिक्स करून घ्यायचं. हे बघा अशा पद्धतीनं. आणि लक्षात ठेवा, आता आपण कांदे परतताना थोडंसं मीठ टाकलेलं आहे आणि मटकी शिजवताना पण थोडंसं मीठ टाकलेलं आहे. तर इथं जेव्हा मीठ टाकशाल तेव्हा अंदाज बघून मीठ टाका. आता पाणी किती टाकायचं तुम्ही तुमच्या मर्जीनुसार इथं टाकू शकतात. मी इथं थोडंसं मीठ टाकलेलं आहे आणि पाणी टाकलेलं आहे. आता तुम्हाला कितपत पातळ हवी किंवा कितपत घट्ट हवी भाजी अशा पद्धतीनं करा तुम्ही. तर मी ही बाजरीच्या भाकरीसोबत सर्व करणार आहे, त्यामुळं मी थोडीशी घट्ट ठेवणार आहे, तुम्ही पतली ठेवणार आहे. जर तुम्ही पोळी चपातीसोबत किंवा भातासोबत सर्व करणार असेल तर थोडीशी घट्ट ठेवा, अशी एकदम घट्ट असली तर चांगली लागते. आणि बाजरीच्या भाकरीसंग म्हटलं तर थोडी पतली पाहिजे. मी बाजरीच्या भाकरीसंग सर्व केलेली आहे, त्यामुळे अशी पतली भाजी खूप छान लागते. आता इथं आपली 5 ते 6 मिनटं भाजी शिजून तयार झालेली आहे. तर चला आता आपण काढून घेऊया. हे बघा कशी वाटली आजची रेसिपी कमेंट करून नक्कीच सांगा. आवडल्यास व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा.